नमस्कार, मी मनीष गुरुदास दाभोलकर, मार्गदर्शक विश्वस्त, अर्नाळा हेल्थ ट्रस्टच्या महालक्ष्मी हॉस्पिटलला 25 वर्ष रौप्य महोत्सवी आज सांगता समारंभ मान्यवरांच्या उपस्थितीत आज संपन्न झालेला आहे. आम्हाला सगळ्यांना अतिशय आनंद आहे. माझ्या डाव्या बाजूला आज इकडे हर्षद कवळी आमचे विश्वस्त आहेत. त्यानंतर ज्येष्ठ विश्वस्त वासू अण्णा पाटील, ज्यांचं वय वर्ष आज 89 पर्यंत आहे. आज माझ्या डाव्या बाजूला किशोर गाळवणकर आहेत, हे गेली अनेक वर्ष संस्थेबरोबर काम करतात. माझ्या उजव्या बाजूला तुम्ही पाहताय दिनेश सामंत आणि त्याचप्रमाणे सुबोध पिंगळेजी. हे सगळी मंडळी आज संस्थेबरोबर डॉक्टर असताना आणि आज डॉक्टर नसताना, म्हणजे आज समाजामध्ये अशी एक खसखस पिकलेली की डॉक्टर आता गेले, एक खांबू तंबू आता पडणार, हॉस्पिटलचं काय होणार. ही 2018ची गोष्ट आहे. पण आज आम्हाला सांगायला अभिमान वाटतो की ह्या सगळ्यांच्या मदतीमुळे, तुमच्या मदतीमुळे आज हॉस्पिटल एक चांगल्या प्रकारची प्रगती करू शकलेलं आहे. आणि आज इकडे अश्वमेध नावाचा हा आमचा अंक, जो आम्ही गेल्या 5 वर्षामध्ये, म्हणजे 20 वर्ष ते 25 वर्षाचा जो प्रवास आहे आणि त्याच्या पुढचा 25 वर्षाचा प्रवास हा कशा प्रकारे होणार आहे याचं सगळं विवेचन आणि आम्हाला करोनामध्ये काय काय त्रास भोगावे लागले आणि त्या परिस्थितीत सुद्धा हॉस्पिटलने कशा प्रकारची गरुड झेप घेतली फिनिक्स पक्षाप्रमाणे, त्याचं सगळं कथन या अश्वमेध आम्ही केलेलं आहे. हॉस्पिटलची त्याचप्रमाणे आर्थिक परिस्थितीसुद्धा गेल्या 5 वर्षात आम्ही प्रचंड प्रमाणात, चांगल्या प्रमाणात आम्ही पुढे गेलो आणि गोरगरिबांसाठीचं हॉस्पिटल जे डॉक्टरांनी स्वप्न बघितलं ते आम्ही पूर्ण करण्यासाठी अविरत प्रयत्न करतो आहे. नवीन नवीन फॅसिलिटीज आमच्या हॉस्पिटलमध्ये अद्ययावत अशा फॅसिलिटी आलेल्या आहेत. आम्ही सगळ्यांना तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो की या हॉस्पिटलच्या सगळ्या रुग्णसेवा ज्या आहेत त्याचा उपभोग घ्या. मोठमोठे डॉक्टर्स तुम्ही बघितलेत, हे आमच्या हॉस्पिटलला आपली मानद सेवा देत असतात. आणि अर्नाळा असेल, इकडे किल्ला असेल, आगाशी असेल, विरार असेल, वसई असेल, या सगळ्याचे डॉक्टर होते. म्हणजे त्यांची लोकप्रियता एवढी होती, पण जनप्रियतासुद्धा होती, कारण त्यांच्या कार्यकर्तृत्वामुळे. एवढं मी आता ह्या आनंदप्रसंगी जरूर सांगेन.